ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
अबब! मानाच्या श्रीफळाला 65,001 रुपयांची बोली. तालुक्यातील शिरगाव येथील सिद्धेश्वर मंदिरात झालेल्या ज्ञानेश्वर पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यातील मानाचे श्रीफळ 65,001 रुपयांना सवालाच्या बोलीने संपतराव आनंदा पाटील यांनी घेतले. शिरगाव येथील श्री सिद्धेश्वर मंदिरातील ज्ञानेश्वर पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा सांगता झाले. परंपरेनुसार महाप्रसाद देण्यात आला. महाप्रसादाचे वाटप केल्यानंतर शिल्लक साहित्याचे सवालाच्या बोलीने नागरिक या वस्तू खरेदी करतात. त्यातील मानाचे श्रीफळ 65,001 रुपयांना शंकर आंबे यांनी घेतले. कोथिंबीर पेंडी गणेश शिवाजी पवार यांनी 10,500 रुपयांना घेतली. तांदूळ 5,400 रुपयांना सुरेश आंबे यांनी घेतले. गहू कणिक 5,100 रुपयांना राजाराम शिंदे यांनी घेतले. हरभरा डाळ 12,000 रुपयांना दिनकर कणसे यांनी घेतली. सुट्टे नारळ 4,000 रुपयास आनंदराव शिंदे यांनी घेतले. तेल डबे 8,100 रुपयास बापूसाहेब सांभारे यांनी घेतले. गहू कोंडा 2,500 रुपयांना गजानन पाटील यांनी घेतला. तिखट चटणी 9,600 रुपयांना संपत पाटील यांनी घेतली. भाजीपाला 2,100 रुपयांना बाळासाहेब यादव यांनी घेतला. द्रोण पत्रावळी 3,400 रुपयांना आनंद आंबे यांनी घेतले. दोरी 3,000 रुपयांना अण्णा मचाले यांनी घेतले. दुधाची साय 2,100 रुपयांना धोंडीराम आंबे यांनी घेतली. जळण 5,300 रुपयास धनाजी पवार यांनी घेतले. साखर पावडर 3,600 रुपयास सुदर्शन आंबे यांनी घेतले.